सो हे वो सो गायज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गायज, गुड आफ्टरनून. खांदा उगतो उठलो, अच्छा आता आंघोळ बिंघोळ कधीच झाली, नाश्ता पाणी पण झाला. थोडा ब्लॉग लेट चालू केला कारण की आता जस्ट निघल्या घरांशी बाहेर. आता सकाळपासून तो चाललो घरामध्ये निघल्या मगाशी गावात पाणी सोडून, बिना आंघोळ करते पाणी सोडून आलो आणि माणसांना चहा देऊन आलो. तर आता घरा आलो कारण की मगाशी प्लंबिंगचं सामान आहे, रास आले म्हणजे अख्खे घराचं सामान मला असं वाटतं, विवेक सामान आले असं वाटतं. भाई आवरी आलशी माणसं आहेत ना आमच्या घरात आवरी. तिकडे बघा दोन्ही गाड्या आहेत, दोन्ही स्कूट्या न. मी बघतो भाई पाणी टाकायचं बरं गावान गाड्या गेल्याकडे कुठे बाहेर नेल्या असतील इथून त्याला. मी काही नाही बोलत भाई, मी काही नाही बोलत. इथं दोन्ही गाड्या बघा, दोन्ही गाडी आहेत आणि तिसरी ती विवेकदादाची. काही नाही बोलत भाई मी, रास आलशी पोरं आहेत. आता बघू काय विषय आतमध्ये. घरा घरावली आलो परत घरात
थंड व्हायला पोटलो पोटलो
काय ना ते चर्चा आलो होती आणि तेव्हा थोडं सगळी बोलताना थोडं थोडंसं बाईक ऐकायला आले.
ही चार्जिंग सहा टक्के
थंड व्हायला
आता इले थंड
ना इथं आज सुटलो ना पोटलो त्याला.
आदले चार्जिंग दे ना जराशी.
बाईटी आले, लाईट गेले भाई.
किती हो चार्जिंग?
आणि ही डबल पालालेली सुटलेली डबल काय माहिती हो,
हे टाकी चालू दे.
हो हो
वीस टक्के पन्नास
ही डबल सुटलेली अप्पा.
हा.
आता नशीब गेट उघडा होता.
आत्ता मी गावात बाटा टाका दिलो, मी तर मी गेटात उभा होतो, गेट उघडा ना गेटात उभा होतो, धरले एक मानलाच. तो काहीच बसले आता आणि मम्मी माणूस जरा लाडू ढापून आणले रुमाला, बघू शकता इथंच भरले.
ढापून ना आणला तो मम्मीला दिलता मम्मी ना ना नानीला दिलता तो, नानीने पोऱ्यासाठी आणला.
पण हे आवरी चोर, आवरी चोरा चोरी कुठे ग? हा, अरे नानी तिथं, नानी तिथं खायला दिलता, घरी आणला तिला काय
थांबा थांबा,
हे
काय
नानीला खायचा
चोरला काय करा, चोरी करा कपडाचं काम आणलं काही मना जावा दिलता तो ना मी झाला माझ्या वाटते चालले मी लो खाऊन दे खाऊन दे.
अरे हो ना, कपड्याची खाला मग मग तिथंच खायचा तो. लोका मांडवान देतात, खायला देतात, घरी आणायला देत ना काही.
मी माझ्या पोराला आणला, मी आणला माझ्या पोराला, आणला माझ्या पोराला, मी हल्ला हल्ला
तुझ्या पोराचे काय मेहंदी लागले त्याला द्यायला काय हाताला मेहंदी लागले,
मग
हल्ला माझ्या पोराला,
मग भरव त्याला
मेहंदी लागले मांडव नको यायला.
हल्ला माझ्या पोराला.
एकच
पान आता.
माझ्या
पोऱ्याची तो पण एकच
हा
वाटणीचा होतो. मी
पोऱ्याला
बरं मी
मेहंदी लागले हो
कोणच्या वाटा
काय म्हणतो,
ना.
मी कोणत्या ताट्याच्या चोरून आणला.
मग ठीक आहे, तो तुझा पोरे आणि यो कोणचा पोरे मग
तो जेव्हा जाणार तो
एकच
मग तो नव्हता,
का मग त्याला का आता?
एकच आणला.
तो इकडं जाणार तो
त्याचा का हातपाय उठले.
अरे अरे तुला
तो जेव्हा जाणार नव्हता,
मग मी पण नव्हतो आणत.
भांडायचा अर्धा अर्धा कोण ना बोलली पण अर्धा
तू तू जाणार होता.
हो मी गाव आलो, मी जाईन.
घे, अर्धा घे कोण ना बोलली,
तुला लाडू पाठव ना, तू
मी गाव आलो, मी
अर्धी घे कोण, अर्धा घे कोण ना बोलली.
चाललेला जेवायला, चाललेला.
कवा बोललो
अरे तिने का आणला माहितीये का? तिला मांडवण संपलाच नाही
तिला कापला ना.
मी खाल्लाच ना, मी खाल्लाच ना,
त्यांची घरी. अरे संपलाच ना तुला.
माझ्यांची माझ्यांची खाल्ला माझ्यांची
मना
हा मग
खाल्ला.
आणले
मी खाल्लाच
बघला, मग
मना,
ना.
तुझ्यांची का खाला माहितीये का? यो घरी नाही म्हणून तो तुझ्यांची खाला तिने.
ना ती बोलते तिला.
अरे मम्मीने मना आणले तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे
तो हिच्यांची खाला, तो घरी आणला.
अरे यांना प्रॉब्लेम काय झाला माहितीये का? तुला आले ना म्हणून फोटो दुखते यांचे.
आ
दादाला आणलं नसतं चुकला बरोबर भाई, त्याला आणलं नसतं चुकला, मना आणले.
हा त्याच्या आलं फोटो दुखला. तुला आणले ना, तुला आणले म्हणून यांचे फोटो असे गुदगुले होते यांचे.
तेव्हा ते असतं की तिकडं
लाईट गेली बाबा बाबा.
ते ते पन्नूची लाईट घालवला आले.
दे चल.
मारल्यावर लढतो बोलतो.
स्लाइस कुठे?
स्लाइस आली तुला.
अरे मग डेअरी होती बोललो ना.
अरे पण राहू दे ना, तुला काय प्रॉब्लेम झाला?
ए लोक आहेत माहिती लोक झाले घरी.
मग डेअरी लोक.
जे बघ,
मग इथून तर चालले ना.
मग डेअरी
जे बघ, काय देखील.
चहा कोणला काय जा माझा.
तो काय बोलतो भाई, डेअरी आले भाई, क्या है ये?
यो कोणचा आहे? तुला काय आहे?
ही.
तो गाईज,
छी, या काय आले?
हा, तो काय?
कोणतरी मुतलेलं आहे वाटतं.
ती लिल्ली मुतलेली ती
शी बाप्पा.
ते लिल्ली मुतलं साबुदाणा टाकल्या त्यात.
कशी मुतत ती?
लिल्ली मुतलेलं सांगू,
हे काय, हे काय?
आपला यायचा का?
तो मोगू मोगू आहे बघ.
तो बाबू मुतलेला आहे.
मग एक गुन्हा रोख का आणल्या?
दे कसा बघ, कसा लागतो बघ.
तिला आणलं ते.
मोगू मोगू आहे बघ तो.
लिल्ली मुतल्यानं साबुदाणा टाकल्या.
तुला तसा दिदी असले असलं ना.
मोगू मोगू पी मग.
पितो का कडला गोळ्या खाल्ल्या मी.
यो कोणता झाला? सगळ्या एक एक गोप्या आणि मला द्या. मला बाटली
दे एक एक घोट सगळा कप्पल इकडे.
मला बाटली
मला वाटलेलं.
ए टुटी कुठे आहे?
एकच गोटा पी.
अरे
मी काय दिसतात त्या मोगो मोगो येते.
कुठली बोलली ना मोगू मोगू आहे.
मग तेच मुगो मुगो
मोकू मोकू
मोगो मोगो.
माहिती का खायलाची पुरीला तर तशी बाटली.
मोकू मोकू.
नवीन सध्या नवीन.
वॉचमॅन वॉचमॅन तिथं
पोलिओ कडे
हा गेट वर
ऐ मांडवण एक बघ यशा, पप्पानी मांडवण पिला.
ए गप.
कसा ज्यूस पिला मांडवण?
पोतीन काय बोलतो त्याला
इकडे पप्पानी
मोजिटो.
मोजिटो.
बोजिटो पिला मांडवण. लगे आल्यावर कुठे ती आ- ही बघ, नंतर ई पिली, ई झाली.
इथं बोजेटो झाला.
नंतर ना नंतर ती पिली थम्सअप.
हिला पिली नाना ही राहिली. हे पिला.
नंतर ना नंतर तो ना माझा या पिला निंबूच पिला, निंबूच पिला. नंतर ती पिली, नंतर हेल पिला. आता तो चिल प्या.
काल
खोल ना.
अरे ते गाडीची रिक्षा कर.
हे लिचा आणजा गाडीच्या कुठे आहेत?
अरे बाई असं खोल ना.
संतोष आणि बाबू कुठे बाबू
ये साईडचा
किती किलो?
पप्पा सांग.
काही ना खोलताय जुनीच खोल दाजीच कुठे नाही.
काहीच लिच्छा लिच्छा खायच्या लिच्छा भाई, लिच्छा खाओ मजा करो. त्यांच्या गावाशी आणलं संतोष अंकलने. ऐक अबे कुठं मागं आहेत का? कोणला तो गाडी काला बोलता मग? लिच्ची गाव मजा करो भाई, लिच्ची गाव डायरेक्ट गाव से पार्सल भाई. लिच्ची गाव मजा करो, लिच्ची गाव मजा करो. गेट लावा लागतं लिली पालाचा गाव डायरेक्ट सुट्ट लिच्ची गाव भाई. येस काहीच मगाशांची गंमत मस्ती झाली आणि चाललो तर लगीन लावला. येस, आता झालं मयाच्या लग्नाला रेडी झाल्या. अरे डोंगराला गावात अजून एक दुसरं लगीन निघले, म्हणजे नवरा निघले. माझ्या माझ्या निघले आता, म्हणजे माझा नवरा निघले आता दुसऱ्या एक लगीन आहे वाजता. तर
काय नवरा असतो नाही हो?
ना गेला आता मी गेलो कपडा आणला तेव्हाच गेला गाडी. तर आता आम्ही पण एक तो लगीन लावला, बाकी मी रेडीच राहू बघा. तर काही ना जाऊ आता, सगळी झालं लगीन लावायला. हिला बांधले मॅडमला बाहेर इथं आणि किटल्या बाथरूम फक्त हिला आता खायला येतं. रातच्या आल्या डायरेक्ट जेवायला निघता थोडे ना आता.
हॅलो गाईस,
वाजव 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 असा आजी आता वाजव.
त्याला सांगू कसा वाजवायचा.
आ बाबुडी गाडी चालवते.
ये गाडी ए सामने से हट जा बे.
नको बघ, अरे थांब एरिया. तो काही आता निघल्या म्हणजे बसल्या गाडी, कारण की एवढी गरम होतं, एसी लावून बसल्या मस्त आहे की तीन उडले. तर यो भाई आली आता.
आज कोण आहे? ये, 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 आपला माझा मस्त करा की
हा, आपली सगळ्या तयारी केली मस्त काढा फोटो.
मांडवांगावर आपण
संकेत मांडवा मग गावीचं पण करूया.
रेशमा तू चल ना बरं आमच्या बडी त्यावर जायची मगशी.
तयार ना तिच्या अजून.
चल काय झालं काय ये लवकर.
या चला या ये बाय.
देख सकते हैं आप लोग, family full time family photo.
हे बघ, दोन ब्लॅक आहे, दोन व्हाईट आहेत आणि दोन ब्लॅक दोन व्हाईट.
दीदीचा आवाज मानाचा नाही शकत तर.
हो बस झाला.
काही जी सगळी तिथं फोटो काढून झालाय.
बायल्या आलेस का हो तू?
तुला कसं माहित नाही?
बायल्या
तुला काय सांगलेला ना?
काल का आलता तू? तो काहीच काल दिला.
काजल प्रमोद शेळके निघलं.
बाय बाय रेशमे, बाय बाय मच्छी. ए बाबू, ए ए बाय बाय. चल ए भाई, चल ए भाई, चल चला, बाय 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 बाय.
हे बोटे फोटो करूया आमचं दोन फोटो
तर काही निघतो आता, पाऊस आला बघ.
ये तिथं ना गाडी फिरवली ये पटकन फोटो काढला.
तर काही चाललो. सो गाईज आम्ही पोचले होतो खरं, पण लगीन लागला बघा पटांग पटांग.
आई पण इथं झालं चला.
तर काही ना जाम ट्रॅफिक होती. ट्रॅफिकच्या मुलांनी निव्वळ आम्ही लगीन लावायला पोहोचलो, लगीन लागला. चाललो होता मांडवान. बाहेरचं पाणी भरतं. आता आम्ही आले आतमध्ये जेवायला इथं रिसॉर्टमध्ये. तर बघू शकता जेवायला जाम काही बी आहे. मी थोडासाच घेतले. बाय the way हा आमरस आहे.
काय आला रे?
आपल्याबरोबर काका आहेत, दुसरा काका आहेत, तिसरा काका आहेत आणि दादा आहे. सगळे जेवायला असले आणि बाकी आहेत आपली इथे सगळी जेवताना. मी पण जेवून घेतो. वीज पडली, वीज पडली तर जेवून घेतो. बाप रे.
थांब, केस बीस नीट केलं.
अरे मी कन्फ्युज झालो. इथं तिकडं कोण आहे बरं? सेम दिसतो मिरर लक्षातच नाही.
दादाला जायचं.
चांगला निघाला. हट, बघ.
आम्ही ना हे फोटो का
याच जागेवर जाम फोटो काढलं आणि सगळी म्हटली भाई अशी इच्छा होता नाही की उरी मारा. ताई तुला यान ढकलला मग आता मी ढकलला मग.
चेंजिंग रूम पण आहे, आपण आहे कपडा ठेवायला.
तो गाईज आता तर इकडे बघू शकतो सगळे दादा आपले तिकडे आहेत, त्यांच्या जवळ जाऊ आपण, त्यांच्या दादा त्यांच्या जवळ जाऊ.
जेवलो आम्ही पोट भरून.
काय बोलतो दादा? अरे बरं आहेस ना? काय जेवलास?
संकेत दिसला ना मला लय भारी वाटतं.
ठीक आहे, एक
संकेत लय जीव आहे पण संकेतला कदर नाही.
फिटनेस भाई करू ना आता.
दादा
पावता बंद नाही ना डोक्यात करून डोके.
फिटनेस ना
मी काय ए मी काय सांगतो, ए आतमध्ये एक वेगळ्या ठिकाणी तिकडे नव्हता शिरला ना तू?
हे पुरून चाललंय.
तर अशा काचच्या काचच्या वाटल्या त्या पाण्याच्या.
ब्रँड विचार ना त्यांना कुठला.
का रे
ए तुझा ब्रँड सांग.
तुझं बरं आहे ना?
एकदम मस्त मजात.
दादाचा फोटो काढतो रोशन. तू बरं आहेस ना?
हो एक नंबर.
तू पण आता शिरला ना तिकडे वेगळ्या कोपऱ्यात?
नाही ना, मी आत्ताच आलो ज्यूस वगैरे पिऊन.
कुठला हे ज्यूस कुठला होता मांडवान?
वरती हुक्का पट पण आहे, पण ते चालू नाही केलं.
आहे कुठे? ए नका, आपल्याला क्रिकेट खेळायचं आहे, जास्त करायचं नाही संकेत.
बट्टी का बट्टी?
किती नंतर ये नाही करायचं.
दादा तू बोलशील दादा, तू बोलशील तू बोल.
इकडे आलं तुझ्या जेवायला पडा एवढा जेवलो का पोट टाईट झालं माझा.
जेवला का? हो जेवलो.
पोट मागा ना थरथरतो मग.
तुला ट्रॅफिक भेटली काय? ट्रॅफिक भेटली ट्रॅफिक?
ते आमच्याच आमच्या आपले आमच्या नंतर आले, आम्ही गाड लावल्यानंतर आलं. मग भाई
अरे वॉशरूमला झालं मी बरोबर मी
चल चाललो आम्ही.
चला सावकाश जा, ट्रॅफिक आहे म्हणजे वरात गेल्यासारखं
वॉशरूम बघशील माझ्या का जातो.
लगेच चाललं म्हणजे मी
हो काय म्हणजे पप्पा निघली वाटतं.
सांगा मिलियन.
जेवलो, फोटो बिटो काढला मांडून आणि आईस्क्रीम घेतली आता थोडीशी. निघता निघता जरा जेवल्या आईस्क्रीम थंडा स्वीट ते घेतले आणि चालवता घरी. बाकी अख्खा रिसॉर्टच आहे. आईच्या काय तला आहे, बोटिंग करायला वाटतं. तिकडे वरती स्विमिंग पूल आहे, आहे सगळा इथे जाम काही बी आहे. महाराजा पॅलेस म्हणजे रिसॉर्ट आहे. बैलाने मांडव इथं होता, पावसाच्या मांडव लोटला म्हणून तो आतमध्ये गेला. चाललो आता घरी. भाई बघा एक नवऱ्याचा प्रेम, पाऊस पडतो गाडी पावसान होती, बायको डायरेक्ट शेड खाली गाडी दरवाजा उघडाला गाडीचा, झाली बंद गाडी.
जमल का?
आले आले आले. सो काही आलो घरी तर काही ना आता घरी जाऊन कपडे चेंज करा, तोंड धुवून आणि झोपण. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.